हॅलो गाईज, बघा आम्ही आज गेलो होतो सौंदत्ती. बेळगाववरून एकशे वीस किलोमीटर असले soundti mandir, yallubai चं मंदिर. तिकडं आम्ही तेल घालण्यासाठी गेलो होतो. पण मित्रांनो, तेल घालायला गेलो होतो आणि ही परिस्थिती बघा तुम्ही. हे माझ्यात थोडं तेल घाला, माझ्यात थोडं तेल घाला. किती हा भ्रष्टाचारच म्हणावा लागेल एक प्रकारचा. हे तेल गोळा करून जवळजवळ दिवसाला चार पाच टँकर त्यांच्या ते तेलाचा धंदा होत असणार. मग हे आपण भक्तिभावानं जातोय, मग हे धंदा करायचं काम चाललं असं प्रकार होतोय ना मित्रांनो. आणि इथं कुंडामध्ये कुंडामध्ये सर्वांचं पाप धुतोय किंवा जे त्वचारोग असतात ते सगळे नष्ट होतात त्यामुळे त्या कुंडामध्ये, म्हणून इथं पाणी घालतात. मग त्याचा आपण गैरवापर आहे बघा. कुंडामध्ये आपण पाणी टाक पाणी अंगावर घेतो किंवा पाणी आंघोळी करतोय, त्यानंतर जे वस्त्र आहेत अंगावरचे सगळं तिथंच टाकून येतात. मग हे सगळे भाविक भक्तांना नोंद घ्यायला पाहिजे ना मित्रांनो. हे असं अस्वच्छ जे आपली पवित्र सौंदत्ती देवीची मंदिर मंदिर आहे तिथं अस्वच्छ अस्वच्छता वाटते. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे हे फुलभंडारा फुलभंडारा उधळतात सगळेजण. अहो कुठे उधळायचं हे तर माहित पाहिजे का नको. आणि हे पायाखाली जे सगळे भाविक भक्त तुडवून जातात, हे कितपत योग्य आहे? हे कमिटीचे जे कार्य हे आहेत सदस्य, त्यांनी हे जरासं गांभीर्य जाणून हे फुलभंडारा उधळायचं माझ्या मते तर हे बंद केलं पाहिजे. कारण कसं आहे, आपण ते पायात तुडवलं जाऊ नये याची खबरदारी आपण घ्यायला पाहिजे. आणि हे बघा सगळं तिथं मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये हे सगळं पिशव्या आपल्याला पाहायला मिळतील. एंट्रीच्या बरोबर इथे एंट्री आहे आणि इथे ते सगळं हे बघा, हे सगळे बरं मंदिर म्हणजे असं ते एकदम भंडारामय झालं. असं कोण भंडारा टाका म्हणते काय किंवा देवी म्हणते काय आम्हाला टाका. हे आपण सगळ्यांनी काहीतरी कोणतरी एकटं करतोय म्हणून सगळं हे बघ. आणि हे बाजूला बघा जिथे बारी चालली आहे तिथे हे सगळं ग्लास टाकून आणि चिखल पण आहे बघा. हे बघा किती अस्वच्छ मंदिर. अहो, स्वच्छ मंदिर पवित्र कोणीच राखत नाही तिथं अजून अजून तर. आणि हे तर बघा हे माकडं आहेत वरती. हे माकडांनी तर खाली टॉयलेट करून टाकलं आणि सगळे खाली बारी आहे आणि टॉयलेट केलं, लघवी पण केलं त्यांनी अंगावर. मग कितपत योग्य आहे? अजून एक पुढे जाऊन अजून एक हे बघा इथे टॉयलेट आहे. टॉयलेटच्या त्या बा ह्याच्यामध्ये पण वरती हे बघा भंडारा, फुल भंडारा उधळले. काय हो हे, काय कोण तर टाकते म्हणून सगळ्यांना टाकायचंच. अहो टॉयलेटमध्ये कोण फुल भंडारा उधळतंय? आणि टॉयलेट तरी एक पण क्लीन नाही, एवढा वास घाण. छे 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 छे, कशाला आलो असं इथं मंदिरमध्ये असं वाटते, एवढे अस्वच्छ. अहो इथं इन्कम एवढा आहे, करोडो इन्कम आहे, पण हे मं मंडळाच्या ट्रस्टने, कमिटीच्या ट्रस्टने हे अस्वच्छ आहे ना, हे स्वच्छता करायला पाहिजे मित्रांनो. तुम्हाला कसं वाटतं, ही एवढं पवित्र मंदिर आहे, लाखो भाविक भक्त त्या दर्शनाला इकडे येतात, पण हे तर अस्वच्छता बघून काही लोकांची मनं जायचं होत नाही. तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो, हे बरोबर आहे का नाही? स्वच्छता व्हायला पाहिजे ना. मग हे असं अस्वच्छ मंदिर राहून कुणाला चांगलं वाटेल जरा सांगा. याची दखल कोण घेणार? आम्हाला दर्शन व्हायला जवळजवळ तीन तास लागले आणि तिथून दर्शन घेऊन आम्ही परत रिटर्न आलो. जाता जाता येता येता विजिट दिली सौगल सोमनाथला. सौगल सोमनाथमध्ये मस्तपैकी जाऊन दर्शन घेतलं मंदिरमध्ये सोमेश्वराचं. आणि तिथंच दोन तीन मंदिर परत होती आणि चांगला स्पॉट आहे मित्रांनो. जर तिथं गेलाच सौंदतीला तर येता येता इथं सौगल सोमनाथला पण व्हिजिट देऊन या. सोमेश्वर देवालय बघा हे. आणि तिथे बाजूला थोडंसं पाण्याचा धबधबा म्हणतो आपण छोटासा. हे बघा इथं आंघोळी करतात भाविक भाविक भक्त. हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कळवायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसाठी परत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.